चाय बना रहा है, ऐसे बोलो उसमें.
भैया मस्त चाय बना रहा है। इधर चाय को भी दिखाना है।
चाय कौन दिखाएगा? मैं? तुम देखेंगे ना, बोलो अब या तो चलो आओ चाय पीने.
भैया मस्त चाय बना रहा है।
ये लो भैया की चाय बन गई.
भैया चाय पी रहे हैं, मैंने बना के दिया अच्छा चाय.
बढ़िया चाय, मस्त वाली.
ये मालिक पैसे दे रहे हैं.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर Pune टू Kanyakumari सिरीजचा Part Two चालू आहे मित्रांनो. आपण चित्रदुर्गच्या अलीकडे पन्नास किलोमीटर आहे आणि इथून बँगलोर राहिले एक साडेतीनशे किलोमीटरची जर्नी. तर लास्टच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, गाडी लोडिंग केली आपण, पुण्यातून आलो, पंढरपूरला बाप्पांची मूर्ती घेतली. बाप्पा आपल्या बाजूलाच आहेत अजून, तर त्यांना आपल्याला चित्रदुर्गमध्ये द्यायचं आहे आणि तिथून पुढे बँगलोरला जाऊन आपल्याला फर्स्ट डिलिव्हरी करायची आहे, जो पार्ट लोड आपल्या गाडीमध्ये येतो. आणि त्याच्यानंतर मग सेलमची कूच करायची आहे. तर असा आपला Part Two प्रवास असणार आहे मित्रांनो. तर इथं आलो, गाडी एवढी घाण झाली होती आपली, मस्तपैकी राजस्थानी ढाब्यावरती फुल पार्किंग मोठी, त्याच्यानंतर आंघोळीची सोय, वॉशरूम टॉयलेटची सोय होती. पहिली गाडी साफ करून घेतली, त्यांनी परमिशन दिली, बोलला दादा बिंदास गाडी धू. मग काय, गाडी एकदम चकाचक, मागून पुढून सगळीकडून एकदम टकाटक गाडी धुवून झाली, आंघोळ पण झाली. साठ सत्तर किलोमीटर चित्रदुर्ग एक तासाभरात आपण चित्रदुर्गला जाईल. आणि रात्री मित्रांनो आपल्याला ऍक्च्युली झोपायला जागाच नव्हती, कारण बाप्पा बाजूच्या सीटवरती होते. मग ह्या खडे खडेच आपण दोन तास झोप काढली असेल, चार ते सहाच्या टायमिंगला एक झोप घेतली दोन तासाची, आणि मग तिथून डायरेक्टली ढाब्यावरती पोहोचली त्या आंघोळीला. तर चला मित्रांनो, Part Two सुरुवात करतोय. इथून पुढे खूप सारे जर्नीज एन्जॉय करायच्या. तर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा. तर आता पोहोचू डायरेक्टली ढाब्यावरती, मस्तपैकी चहा घेऊ आणि करू आपली सिरीज कंटिन्यू. तर चहा आणि पराठ्याची ऑर्डर दिली. तर चला मित्रांनो, झाली आपली मस्त अशी जर्नी सुरू. पराठा घातला, चहा पिलो दोन वेळा. आणि हॉटेलची पार्किंग बघू शकताय, भरपूर मोठी अशी. साडे दहा वाजले आपल्याला इथंच निघता निघता. तर भरपूर असा टाइमपास झालाय मित्रांनो आपला राजस्थानी ढाब्यावरती. ती पोरं बसली खेळ करत होती, त्यांच्यामुळे आपला टाइम गेला एक दीड तास. तर निघालोय मित्रांनो, नाश्ता पराठा आणि दोन चहा घेतले होते आपण, म्हणजे आंघोळीच्या अगोदर एक चहा घेतला, फ्रेश झालो, गाडी धुतली परत चहा घेतला, पराठा खाला. आणि या गाडीबरोबर आपली पहिलीच तामिळनाडूची एंट्री होती. बरं, ती भरपूर आपल्याला तामिळनाडूच्या इन्क्वायरी यायच्या, पण जर रेग्युलर रेटमध्ये जर तामिळनाडूमध्ये गेलं ना तर मग ते परवडणार नाही. कारण बघा सरासरी पुण्यातून आता जर ट्रान्सपोर्टरचा रेट चाललाय वीस हजार बावीस हजार रुपये, आणि काही काही गाडीवाले तर एकोणीस हजार वीस हजारला सुद्धा गाडी घेऊन पळतायत. आता जर सांगा फ्रेश बुकिंगमध्ये जर आपण त्या रेटला गेलं तर चौदा पंधरा हजार रुपये आपल्याला रोड खर्च आहे, अं, नाही बारा हजाराच्या आसपास आपल्याला काहीतरी रोड खर्च येतो. आणि त्यात तीन टिपी काढायला लागतात, म्हणजे कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू. तर त्या टिपीचा खर्च जातो मित्रांनो साडेचार हजारापर्यंत. मग शिल्लक काय राहणार आहे, तेवढ्यात तर ती ट्रिप होऊन जाईल. मग त्यामुळं मी त्या ट्रिप धरत नव्हतो. तर बोललो ज्या ट्रिपमध्ये आपल्याला थोडं प्रॉफिट वाढवता येईल त्याच ट्रिपमध्ये आपण तामिळनाडूचा प्लॅनिंग करायचा. तर असंच ही ट्रिपचा आपला प्लॅनिंग झाला. आणि मग ते दोन जॅकपॉट म्हणजे <laughs> दोन पार्टलोड उचलायचा प्लॅनिंग याच ट्रिपमुळे आपण केला आणि ते ही ट्रिप कन्फर्म करून घेतली. तर असं आहे मित्रांनो, म्हणजे तुम्ही जर तामिळनाडूला पहिलं बुकिंग घेऊन निघताय ना आणि तुमची गाडी तीन टनच्या आतमध्ये आहे, तर तुम्हाला टिपीचा खर्च तीन हजार सहाशे पन्नास असा आसपास काहीतरी येतो, छत्तीसशे पन्नास वार्षिक टिपी येतो. सरासरी महिन्याच्या ॲव्हरेजने पाहिलं तर तो तीन तीन साडेतीनशे रुपयापर्यंतच आहे. बट तो एक खट्टी काढायचा आहे त्यामुळे त्याची अमाऊंट थोडी जास्त वाटते. तर समोरच मित्रांनो खूप छान अशी डोंगर रांग दिसत असेल. तर पोहोचलोय चित्रदुर्गाला. इथून एक चार पाच किलोमीटरच राहिलंय त्यांचं लोकेशन, जिथं आपल्याला हे बाप्पाची मूर्ती द्यायची आहे. तर चला पोहोचूया डायरेक्टली चित्रदुर्गामध्ये आणि देऊया दादांकडे त्यांचा Ganpati Bappa.
बाबा जसा आहे तसंच आहे बाबा. बॉक्स हल्ला ॲज हां हल्लाच नाही.
ॲज it is जसं ठेवलं ना तर तसंच घेऊन आलो व्यवस्थित त्यांनी.
मूर्ती म्हणजे अं, म्हणजे खाली असा बेस आहे ना, ह्याचा बेस खाली आहे ना?
हा त्याचा चौरंग आहे ना, म्हणजे तो त्याचा हा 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 म्हणजे त्याच्या बरोबरचा.
हां, पाट आहे ना, पाट खाली आहे ना? बरोबरचा.
हो, त्यांनी असे मागून थर्मोकॉल वगैरे प्रॉपर टाकून.
आणि वरती आपल्या मूर्ती अशी आहे. नाही, खूप खूप छान. खूप माझा एवढा आनंद झाला ना की बंद कर म्हटलं. एवढं अं, बाप्पाचं आणि एवढं फर्स्ट टाईम म्हणजे माझे आई वडील कधी बसवत नव्हते.
अच्छा.
मीच भ- फर्श ऑफिसमध्ये बसवतो. म्हटलं पहिल्यांदा मला योग आला की मला बसवायची इच्छा आली आणि बसवतो म्हटलं, काय व्हायचं होऊ दे म्हटलं, बाप्पाला आणतो म्हटलं काय होईल. मग जसं मी फिरतोय आमच्या इथं इथं अशी क्रेडिट भेटत नव्हते, चांगलं भेटत. बायकोने म्हटलं उल्काला फोन, त्यांच्या दिरांना फोन लावला, त्यांनी भाच्याला फोन, आणि तुम्ही म्हणजे बघा ना सांगड अशी भेरली, सांगड भेरली.
आणि मी जस्ट एक अर्धा तासच झाला असेल की असं, म्हणजे ह्या वेळेस म्हणलं आता Kanyakumari ला चाललोय तर मला काय गणपतीचा योग येणार नाही, तिकडे गेलं मी दहा पंधरा दिवस मोडतो तर तोपर्यंत गणपती आपले उठून जातील.
हां, असं बरोबर. तर गणपती सण बरोबर बरोबर.
आणि डिझेल भरायला थांबलो, गंधारचा मला फोन आला की दादा तुम्ही बँगलोरवरतून जाणार आहे का, एक काम होतं छोटं.
हां हां
म्हणलं असं असं आहे. बोललो त्यांना सांगा मी घेऊन येतो, कारण तेवढ्या निमित्तानं तरी चला मला बाप्पाचं एक दर्शन होऊन जाईल आणि काम मार्गी लागून जाईल.
हो. नाही नाही मार्गी लागेल नाही खूपच. आणि योग बघा गणपतीचं, तुम्ही म्हणजे तुमचा हातभार लागला म्हणजे योग नशीबच म्हणा ना. आता बघा तुम्ही तिथनं एवढ्या दुरून बाप्पाला घेऊन येता आणि आमच्या घरी आणता म्हटलं तर ते मी मी आणि आता बघा ना कोइन्सिडेंट, आता पण बघा आम्ही तुम्ही पुढे आणि मी मागे, म्हणजे काय पॉईंट होते तुम्ही.
नशीब नशीब एकदम पॉइंट वरती टाइम टू टाइम मॅच झाला.
मी ह्याला म्हटलं की बावीस किलो, तर ह्याला ह्याला पण कधी दाखवलं फोटो माहिती आहे का? तिथून नाही दाखवला. तर म्हणजे रे ये गाडी कोणसा आहे यार, ये कोणसा गाडी पता, अरे पिकअप बोलर आहे. लगेच थोडं सामने जा रहा एक गाडी, चलो तरी पा लगेच म्हणलं एम एच दिसली, म्हटलं एक बघा तुम्हाला हॉर्न दिला. असं कधी मॅच होतं का सांगा बरं?
नाही एवढं नाही, हे कोइन्सिडेन्स असतात संचितात लिहिल्यासारखे घडून जातात.
तुम्ही एवढ्या लांबून पंढरपूर आलं. नाही नाही खूप छान. आणि.
तर निघालोय मित्रांनो, मस्तपैकी दादांच्या घरी गेलो, चहा घेतला, बिस्किट खाले आणि बराच वेळ गप्पा मारल्यानंतर पण आम्ही तर दादांच्या घरामध्ये स्वामींची एक छोटीशी मूर्ती होती, म्हणजे फोटो होता. तर मग सेल्फी काढायचा मोह आवरला नाही. ॲक्च्युली मित्रांनो कसं होतं माहिती आहे का, आपण जे काही स्वामींची भक्ती करतो, सेवा करतो ना, तर ती अशा प्रकारे सुद्धा घडून येऊ शकते. म्हणजे आता त्यांच्या घरातली स्वामींची मूर्ती, त्यांच्या घरामध्ये होणारी स्वामींची पूजा अर्चा आणि हा योग म्हणजे आज आपली आपली ह्या वेळेस गणपतीची प्रतिष्ठापना आपल्या हातातून होऊ शकणार नाहीये किंवा आपल्याला घरच्या गणपतीचं दर्शन पण होणार नाहीये, कारण आपला प्रवास खूप लांबचा आहे. आणि जर असेल नशिबात तर ते होऊ पण शकेल, काय माहित नाही भविष्यात अजून काय घडणार आहे पुढं याचा आपल्याला अजून काही एक अंदाज नाहीये. बट बघा मित्रांनो, जर त्यांच्या मनात असेल ना तर ते कुठूनही आपली सेवा घडवून घेतात आणि असाच काहीसा योग म्हणायचा. कारण आता तुम्ही त्या दादांचं बोलणं ऐकलं असेल, म्हणजे ते पण किती भावूक झालते, भावनिक झालते ह्या गोष्टींसाठी. आणि ही त्यांच्या घरात पहिली गणपतीची मूर्ती होती. इथून मागे ते त्यांच्या ऑफिसमध्ये गणपती बसवायचे आणि घरात गणपती बसवण्यामागचं कारण असं की त्यांची दोन मुलं आहेत की मग त्यांना पण ते समजलं पाहिजे की आपल्याला नेक्स्ट जनरेशनमध्ये जेव्हा काही असेल त्यावेळेस असं पण काही गोष्टी करायच्या असतात. कारण आता महाराष्ट्रात आपल्या इकडे पाहिलं तर घरोघरी गणपती बसतात का, म्हणून मी आपल्या घरी बसवतोय आणि मग अशा प्रकारे सेवा करून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर <laughs> खूप बरं वाटलं म्हणजे नाही का मित्रांनो, अशा गोष्टी आणि अशा प्रकारे आपल्याकडून ही सेवा घडून गेली आजची, तर ते एक समाधान मनाला लागलं आणि बाहेर पडलो. तर बघूया मित्रांनो, आज बँगलोरचा पार्ट लोड खाली करून आपण सेलमचा पार्ट लोड खाली करायला उद्या सकाळी सेलमला पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याकडे टायमिंग आता कमी व्हायला लागलाय आणि आपलं अंतर जास्त राहिले. Welcome to Bangalore.
तर पोहोचलोय मित्रांनो आपण बँगलोरमध्ये आणि इथून आपलं लोकेशन पस्तीस किलोमीटर आहे. म्हणजे आपण टाकलेली आहे गाडी आतल्या रिंग रोडने, नाईस रोडने ॲक्च्युली जायचं होतं, पण तिथं आपली एक चूक झाली की आपण गाडी बाहेर न टाकता आतमधून सरळ धरली सेकंड लेनला. तर सेकंड लेनला आपण घुसलो आतमध्ये, झाली चूक, आता घुसलो आतमध्ये. तर आतला रिंग रोडने जाऊ. पस्तीस किलोमीटरचं अंतर आहे मित्रांनो, दीड तास दाखवते आपल्याला या रोडने जायला. तर काही प्रॉब्लेम नाही. ऑलरेडी आपल्याला सहा सव्वा सहाच्या आसपास पोहोचायचं होतं आणि आपल्याला आता साडेसहाचा टायमिंग दाखवतोय. थोडा अजून वाढेल बट होईल मॅनेज. तर चला पोचलोय फायनली बँगलोरमध्ये. आणि मित्रांनो मध्ये थोडं तुमकूर, सिरा, हिरियूर हे सगळं आपण फटाफट कव्हर करून घेतले, कारण तिथं बरेचशा रस्त्याची कामं पण चालू आहेत, डायव्हर्जन पण आहेत, स्पीड ब्रेकर, मग त्याच्यामध्ये थांबण्यात काय अर्थ नव्हता म्हणून घेतली गाडी उरकून आणि फायनली पोहोचलोय बँगलोरमध्ये. आणि पुढच्या चौकातून आपल्याला घ्यायचं आहे लेफ्ट. तर भरपूर असं ट्रॅफिक लागलंय मित्रांनो आपल्याला इलेक्ट्रिक सिटीमध्ये पोहोचायला, कारण आतल्या रिंग रोडने आलं काय एवढा जाम लागतो आणि हा संध्याकाळचा टाइम आहे, सगळा I T सुटायचा टायमिंग. तर फायनली आपण पोहोचलोय. तर चला इथून घेऊया लेफ्ट. असली हायफाय सोसायटी आहे मित्रांनो, बघू शकता गार्डन वगैरे, पण चला कंप सोसायटीच्या आतमध्ये गाडीला परमिशन नाही. आता गंमत दाखवतो तुम्हाला, बघा हे बघा, हे बॉक्स आणि हमाल. चलो हमाली करते. मित्रांनो आपण इथून आता होसूरचं लोकेशन सेट केलंय आणि होसूरवरतून आपण जाणार डायरेक्टली सेलमला. तर एकशे पंच्याऐंशी किलोमीटरचा मित्रांनो हे रनिंग आहे आपलं सेलमपर्यंतचं. आता हे आपण चार बॉक्स सोडले, बाईक खोलून दिली आणि फायनली बाहेर आलोय. तर चला आता इथून निघूया बाहेर, डायरेक्टली इलेक्ट्रिक सिटी, इलेक्ट्रिक सिटीवरतून डायरेक्ट होसूर आणि मग धर्मपुरी मार्गे सेलम. तर असा आपला पुढचा प्रवास होणार आहे. तर आपला टीपी पण निघालाय मित्रांनो. आपण ऑलरेडी हा टीपी ऑनलाईन काढून घेतला एका एजंट थ्रू आणि सदतीसशे पन्नास रुपये आपल्याला टीपीचा खर्च आलाय, म्हणजे छत्तीसशे पंचेचाळीस रुपये टीपीचा खर्च आहे ॲक्च्युअल. पण एजंट शंभर रुपये घेतात त्याचे, कारण टीपीची कॉस्टिंग जास्त असल्यामुळं त्या टीपीची कॉस्ट आपल्याला शंभर रुपये जास्त द्यावे लागतात. पोहोचलो टोल नाक्यावरती, इथून पुढे सुरू होईल आपला तामिळनाडू. तर welcome to Hosur. आणि मित्रांनो होसूरमध्ये जशी एंट्री करू ना तसे तुम्हाला टोटली फटाक्याचे मार्केट सापडतील. इथून तिथून फटाक्याचे शॉप्स आहेत सगळे दोन्ही साईडने. आणि आपण जिथं चाललोय ना, जे लोकेशन आपल्याला भेटलंय डिलेव्हरीचं सर्वात शेवटचं Kanyakumari चं, तर तो आहे इंडियाचा फटाका. <laughs> इंडियाचा फटाका म्हणजे तुम्ही आता गेस करू शकताय, आपण त्याचं नाव डिक्लेअर नाही करणार कारण गव्हर्नमेंट फॅक्टरी आहे आणि कोणती फॅक्टरी असेल ते तुम्हाला तिथं गेल्यावरती कळेलच.
तर चला आता आपला सेकंड पार्ट लोड सोडायचा आहे सेलमला. मेन गेट मेन रोड काहीतरी होतो, सेलम मेन रोड. तर जाऊया डायरेक्टली. हे दीडशे किलोमीटर आहे बरोबर आहे बघा. पोचू लवकरात लवकर, कारण दहा वाजून आठ मिनिटं झालेत. तर होसूरमधून निघालो होतो मित्रांनो आपण, शॉर्टकट मारलाय थोडा, मॅपवरती दाखवत होता. आणि हे बघा ना आता इकडं ह्या वावरांमध्ये यांनी लाईट लावलेले आहेत, पूर्ण लाईट लावलेले आहेत. नवीन शेतीची पद्धत इकडं पण आहे, आपल्या उजव्या साईडला पण आहे. या शेतांमध्ये पण लाईटी मारलेल्या आहेत. हे बघा इकडं आहे, तिकडं आहे, समोर या शेतामध्ये लाईट लावलेल्या आहेत, आहे का? तर कशाच्या शेतीसाठी मित्रांनो लाईटचा वापर केला जातो ते कमेंट करून नक्की सांगा. आता रात्रीच असल्यामुळं आपल्याला समजलं पण नाही ते ॲक्च्युली, आणि काय प्रकार आहे हा नवीन शेतीचा <laughs> काय माहीत नाही. तर धरमपुरीला हा निघतो मित्रांनो, होसूर ते धरमपुरीचा मधला रोड आहे. रस्त्याचं काम चालू आहे पण बऱ्यापैकी ठीकठाक आहे. टोल वाचतो, कृष्णगिरीला जायची गरज नाही पडत. आणि हा डायरेक्टली घेऊन जाईल आपल्याला सेलमला. टाइम बघू शकता मित्रांनो, बरोबर बारा वाजून दोन मिनिटं झालेत. आपण चहा घेतला, पण तरी पण झोप डोळ्यावरची सरकत नाही, कारण आपण कालची रात्र पूर्ण जागलो होतो आणि आज दिवसभर पण फुल प्रवास केला. तर आता अठ्ठ्याऐंशी किलोमीटरचा प्रवास आहे, एक दीड तासाचा प्रवास राहिलेला आहे. पण झोपच आवरत नाही तर काय पर्याय नाही, त्यामुळं चहा घेतला, बट तरी पण गंमत पाहिली नाही. त्यापेक्षा आता मस्तपैकी आराम करतो. सकाळी लवकरच अलाराम लावता येईल आणि लवकर इथून निघता येईल. तर चला सगळ्यांना गुड नाईट आणि जय शिवराय मित्रांनो.